दहा वाजलेत कामाला सुरुवात करायची. म्हणजे स्वयंपाक झाला, पप्पांपुरता स्वयंपाक करून ठेवला आहे. संजय साईटवर गेलेत, मग ते डब्बा नेत नाही. आज शिवायला टिफिन दिला आहे, बटाट्याची भाजी, चपाती आणि पास्ता बनवून दिला आहे त्याला. पप्पा संजयला पोहे केले, पप्पांसाठी चपाती बनवून ठेवले. त्यांना खायचं वांग्याचं भरीत प्लस बटाट्याची भाजी आहे आणि रात्री ठेचा केला होता तो खायचा. तर मग वांग्याचं भरीत म्हटलं ज्यावेळेस खायचं त्यावेळेस करूया. तर आत्ता आम्हाला काय करायचं आहे, मला आत्ता देवपूजा करायची आहे. देव पहिल्यांदा पूर्ण देवदेवाची भांडे घासून घ्यायची आहे, त्यानंतर देवपूजा करायची आहे, त्यानंतर फराळ करायचं आणि असे छोटे मोठे काम आहेत. तर कपाट आवरत होत, रात्री पण मला सर्दीनं खूप बेहाल झाले, मग अर्धं राहिले, तर मग ते अर्धे कपडे वगैरे पण व्यवस्थित ठेवायचं. आज ना आम्हाला बाहेर जायचा म्हणजे काय म्हणतात योग होता, जायचं पण होतं, पण ना पप्पांचं चालू होतं, मग तुम्ही गेलात तर मी नाही थांबणार, मी जाणार. आणि पप्पा आमच्यासोबत आले नसते आणि मग पप्पा थांबले नसते, ते गेलेच असते. त्याच्यामुळे ना मग मी प्लॅन कॅन्सल केला. म्हणजे संजय नव्हते येणार, मी सानू असं आम्ही जाणार होतो, पण मग कॅन्सल केला. म्हटलं बघू परत कधीतरी जाऊया. तर आज पप्पांमुळे गेले नाही. आणि दुसरी गोष्ट, चला आता सगळ्या कामांना सुरुवात करायची. तत्पूर्वी ना मला चहा घ्यायचा आहे, खूप डोकं दुखतंय. <laughs> चहा घेतल्यावर फ्रेश वाटेल आणि तिथून पुढे काम करायला एनर्जी येईल. तर चला, आज श्रावण महिन्यातला पहिला गुरुवार आणि तुम्ही कोण कोण उपवास पकडता ते माझ्यासोबत नक्की शेअर करा. मला पूर्ण दिवस उपवास सहन होत नाही, फार डोकं दुखतं. त्याच्यामुळे ना मी शाबू आत्ता खाते, संध्याकाळी पूजा, त्यानंतर जेवण. तर आज ना काय बनवायचं काय नाही चालू आहे डोक्यात, बघूया. एक स्वीटमध्ये काय बनवायचं ते तर फिक्स झाले, आता भाजी पोळीमध्ये काय बनवायचं बघूया. शक्य झालं तर थोडं बाहेर पण जावं लागेल, पूजेचं साहित्य पण सगळं आणायचं आहे. चला, खूप उशीर होईल, सगळं निवांत करत बसले तर बनवूया पहिल्यांदा चहा. ते ठेवलं चहा करायला आणि ते ब्रेड होते ना ते खराब होतील म्हणून असे थोडे सुकत ठेवले, ब्रेड क्रम्स करून ठेवते. ब्रेड पूर्ण संपत नाही, कालची दोन चपाती ते बाहेर टाकायची, पपई खायची आहे. ते देवाचं सगळं साहित्य ठेवलं ते सगळं घासून घुसून घ्यायचं आहे. आणि सानू मला ते ड्रॉवर आवरून देत होती, तोपर्यंत मी स्वयंपाक वगैरे केला. तर धुळीचं थोडं काम केलं की मला फार फार त्रास व्हायला. मग सानूला म्हटलं तू ते कर, मी देवा घासून घेते. आणि हो बहिणाबाई हाय करा.
म्हणजे कशा आहात? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असतील. आम्ही पण सगळे मस्त मजेत आहेत. आज श्रावण महिन्यातला पहिला गुरुवार, उपवास असतोय आणि आज सगळी घरातली क्लिनिंग काढली. पहिले देव वगैरे देव घर सगळं स्वच्छ करून घेतलं, भांडे ते सगळे घासून घेतलेत आणि आता ओटा पूर्ण घासलाय, म्हणजे वरची ही फरशी पण, खाल गॅस पण, हे सगळं धुवून लावते मी, तर सगळी <laughs> ओली झाले. तर चला, काय म्हणतात ना, आज म्हटलं स्वयंपाक नाही जास्तीचा, तर हे कामं काही ना काही करून किचनमध्ये टाईम स्पेंड करतोच आपण ना. स्वयंपाक नाही म्हटलं तरी दुसरी का काही वेगळी कामं निघतातच निघतात. आणि ना एकदा असं वाटतं की काही कामं नाहीत, पण एकदा काढायला लागलं ना इतकी कामं निघतात आणि असं वाटतं अरे हे पण काम होतं का, हे पण काम होतं का. तसंच माझ्यासोबत झालंय. चला, सानू आहे थोडी हेल्पला म्हणून होतंय सगळं फास्ट, नाही तर एकटीनं कधी केलं असतं हे सगळं, खूप वेळ जातो. असं कोणी असेल ना तर एवढं बरं वाटतं काम करायला. हां घे, छान येते. हां, देवपूजेसाठी नवीन एक कपडा काढला. क-, कट करून घ्यायचा का सानू? लय मोठा होईल, त्याचे दोन तीन तुकडे कर ना. हम्म. चलो, अजून आम्हाला फराळ करायचं आहे. साडे अकरा वाजलेत. कात्री तिकडे ठेवली असेल मी.
हां.
आणि किचनमध्ये जर तुमचं प्युरिट असेल ना पाण्याचं फिल्टर, तर व्हाईट कलरचं कधीच घेऊ नका, कारण ते इतकं घाण होतं ना, सगळं असं मेनचट होतं. आठ दिवसाला जर नाही लक्ष दिलं ना सगळं चिकट चिकट होऊन जातं आणि घासून निघतंय व्यवस्थित, पण तेच लक्ष द्यावं लागतं. आता तर ब्लॅक कलर ते किती छान निघलेत ना, ब्लॅक कलरच घ्या, ते घाण झालेलं पण दिसत नाही. हे व्हाईट तर लगेच घाण दिसतं. आणि माझ्याकडनं काय झालं होतं, नवीन नवीन गेली शहाणपणानं घासायला आणि हे सगळे स्क्रॅच गेले. इथे इतका सुंदर असा नेव्ही ब्लू कलर होता आणि हे असं झालं, चुकून झालं ते. परत आता मी तिकडे जातच नाही घासणी घेऊन, तिथे फक्त धुवून काढते. चला, अशा तऱ्हेनं किचन आज स्वच्छ झालेलं आहे. तिनंच नाही काढले. मस्त रांगोळी काढते. सांग, मी आले पाच मिनिटात. चालले शिवायला कॉस्ट्युम आणायला, त्याच्या स्कूलमध्ये उद्या काहीतरी प्रोग्राम आहे आणि सुपर हिरो बनून जायचं आहे त्यांना. दोन लाईन पण. हो रे,
डॉगी पडला. डॉगी होता माझ्या मागे पडला.
शांत. काय झालं?
डॉगी माझ्या मागे.
मासं ओरडत येतात का? चल स्लो चाल शिवाय काय ना. बिरबल झालाय बघ, यो मस्त दिसतंय. हा ए, तुला बिरबल का व्हायचंय रे शिवांश?
मम्मी काय बोलू मग?
शिवांश, बिरबल का व्हायचंय?
बीरबल मला बनायचंच नाही, अकबर बनायचं.
अकबर बनायचंय का?
मला अकबर.
अरे शिवाय तो बनेल तोच कसं रे, दुसरं काहीतरी. आम्हाला आयर्न मॅन व्हायचंय, पण काही इथे कॉस्ट्युमच नाहीत सुपर हिरोचे त्या, की नाही? एकाचं पण नाही का हो? स्पायडरमॅन वगैरे पण नाही? अरे देवा, शिवाय कसं करायचं? मस्त दिसते.
त्याला मग हे असाच ड्रेस द्यायचा ना, हे असाच.
बघा ते त्याने अकबर बिरबल कसं म्हणाय.
असंच आता तसंच ऍडजस्ट करावं लागेल.
छत्रपती संभाजी महाराज, शिवाजी महाराज,
कृष्णा.
बाहुबली बाहुबली
कृष्णा.
मग बाहुबली देऊ का बाहुबली?
द्या मग बाहुबली द्या मग काय आता. शिवाय बघ ना शिवांश किती सुंदर दिसतोय बघ हे बिरबल मध्ये.
त्यांचं केवढं मोठं आहे तो बारकं बारकं.
मी बाहुबली म्हणजे
आता ते बघ बाहुबलीचं कॉस्ट्युम
मला माहित नाही बघा साईज.
अहो असा टोप नाही का?
Yeah.
मग ते ॲस्ट्रॉनरचा वगैरे आहे बघा, द्यायचं का
असा टोप नाही अजून एक?
द्या ना, तो तर चालेल ना.
हा,
ॲस्ट्रॉनरचा देऊ का?
हा
ते साधं सिंपल म्हणजे त्याला बसेल.
काय बी करावं लागतं.
हा मला काहीच नाही, थोडं टोच
लोक कुठं
पॅन्ट
तोच आहे.
बघणार स्कूल.
आतमधून नाही टोचत, इथून टोचत.
पॅन्ट पॅन्ट बघू.
तुम्हाला
हा आपला
हा
फोटो काढायचा असेल, घ्यायचा
शर्ट घालायचा आहे आतमध्ये त्याचा.
मी बनेल
असेल तर घ्यायचं.
काय आहे याच्यात?
जास्त चांगला दिसायला.
हा ते तुझा ड्रेस बघ
कलर आहे का दुसरा?
नाही,
शिवाय शिवाय
एकच आहे.
त्याच्या मागचं
हँड ग्लोव्ह
हा तलवार द्या ना आम्हाला.
घालून बघ सगळं.
हॅलो,
हँड ग्लोव्ज हा घालून बघ सगळं.
बोला की. हा, आता
आता मोठे झाले.
हरवायची ना का आपली घरची न्यायची?
सुधीर राणाच्या पेट्रोल पंपापाशी आला का बार्शी नाक्याला?
ही द्यायचंय का मॅडम त्याला
नको नको
काय ते
ते ऑक्सिजन बॉटल ठेवायला?
बार्शी नाक्याला अं, पुढे आला ना पेट्रोल पंप आहे
द्या ना. <laughs> काय सगळंच द्या जे आहे ते.
हातला देईल जाताना.
घरची नाही चालत काय? घरची नाही चालत.
हा, थोडं पुढे आलं ना तिथून पेट्रोल पंप मी
ए चालेल ना घरची पण.
चालेल मला. मस्त आहे अगं घरची.
हो ती उलट मस्त वाटेल मोठी.
काय
हे काय असंच वाटायला बरं. हे घेऊन जा घरी ठेव आणि घरची घेऊन जा स्कूलमध्ये.
नको
क्यों
हीच नव्हती
क्या रे तू
तिला म्हटले असे नकली आले.
पोरं मस्त डोकं खायलेत की नाही. <laughs> काय काय
म्हणजे घरी असून पण हे विकत घ्यावं लागणार आहे आता.
हेडफोन वर मी हेडफोन बी घेणार.
मग काय. हा नाही ते कॉस्ट्युम सोबत येईलच हो.
एअर फ्रायर एअर फ्रायर
नाही ना.
त्याचं वेगळं.
मी
चला आम्हाला तर इतके ऑप्शन होते पण आम्हाला ते सुपर हिरो म्हणजे ते काय
हॅलो.
काढू का पॅक करू का?
काय काय होतं तुला.
मला मी ॲस्ट्रॉनॉट बनणार.
ओके चालेल. चला आपण एकदा ड्रेस चेक करूया. थांबा ना मला दाखवा ते. पोलीस आहे का?
पोलीसचे एवढे आहेत नाही त्या ड्रेसचे, लहान आहे, नर्सरीचे प्ले ग्रुपचे आहेत.
एवढा नाही. पॅक.
होय.
मी तर फर्स्ट मध्ये
मग आर्मी मॅन आर्मी
त्याची माळ कुठं आहे?
आर्मी मॅन बी
मॅनचा पण
माळ कुठे आहे त्याची? हीच आहे.
हा
हा तीच आहे. हम्म.
हे श्याम बहादूर बनतो का?
तसला नाही.
श्यामचे सुपर हिरो होते.
ठीक आहे, पावती करून
विचार करू.
मॅडम, पावती करून घ्यायची.
आर्मी बनणार.
हा हा.
आपलं काय
आर्मी बनू का ना?
आर्मीचं दाखवा बरं.
फायनल ते काय ते
आर्मी ॲस्ट्रॉनॉट.
ॲस्ट्रॉनॉट
हे मी तर तुम्हाला सांगते, सुपर हिरो मध्ये हे मॅच होऊन जाईल. तुम्ही त्यांनी कॅप नाही घातलं तरी चालेल.
नाही, आर्मीचं दाखवा तर एकदा कसं आहे.
तसंच करते मग आता.
आर्मी मला खूप आवडतो.
मिल्की ड्रेस कसे
बर बर डान्स कमी आम्हाला एवढे ऑप्शन.
ॲस्ट्रॉनॉट पेक्षा बी जास्त.
सेंटेन्सेस करल की तो पाठ.
हा काय काय
मी मी माझी
अरे तुझी घेऊ ना प्रॅक्टिस.
काय म्हणतोय?
तू सेंटेन्सेस काय बोलायचे म्हणजे घेऊ की प्रॅक्टिस तुझी.
हो काय दोन तर सेंटेन्सेस सांगितलेत.
हे जादू चिटक्या पडली
हो
हे बघा असे येणार मॅडम.
पण मला नाही म्हणायचं जादू.
मस्त काढले पिल्ल्याने रांगोळी. अरुण तर सानून इथं भाजी केली, कच्च्या टोमॅटोची भाजी. कशी केली सान्या?
नाही.
हा सांग, मला काय माहिती, तुम्ही याच्या आधी केली. पटपट सांग, चल मला काम आहे दुसरं.
काहीच नाही, फक्त खाली तेल टाकलं, जिरे मोहरी टाकली, कांदा परतला आणि टोमॅटो टाकले.
हा हा
आता लाल तिखट टाकायचं,
लाल तिखट टाकायचं, मीठ टाकलं का?
मीठ हा आधीच टाकलं.
हा ओके. आणि हे कच्च्या टोमॅटोची भाजी आणि पप्पांना फार आवडती. आणि हे मिरची कशासाठी?
वरण.
अच्छा, अगं बास, नाही तसं नाही करायचं, तिखट करायचं होतं बाळा.
होय.
हा राहू दे आता ते ठेवून.
वरण.
आणि हम्म आणि याच्यात काय टाकायचं तर फक्त लाल तिखट, ते पण मिक्सरमधनं काढलंय सानून इथं.
हो.
काय काय याच्यात?
थोडे जिरे आणि लसूण टाकले लाल.
हा लसण आणि लाल तिखट. ते हा मसाला आपल्याला याच्यात टाकायचा हे शिजल्यानंतर. आणि ही झाली झटपट कच्च्या टोमॅटोची भाजी. सानूची रेसिपी होती. मी बाहेरून आले शिवायला कॉस कॉस्ट्युम घेऊन, तर तोपर्यंत सानूने ही बनवली, तर छान झाले.
शिजले का ते?
नाही अजून एवढे नाही. आणि मी ना इकडे बनवणार आहे याची थोडीशी लापशी का थोडासा शिराच करू का सानू? आता संजय पण जेवणार नाहीत, आपल्याला पण आपण एवढं खाणार नाहीत.
हा बघ.
काय करू देवासाठी थोडंसं गोड काहीतरी करायचं. हा सांग ना.
तू सांग.
जास्त बदाम टाकले तुला.
बदाम नाहीत ते शेंगदाणे आहेत. शिवाय खात शाबू ते सानू माऊने टाकले.
शेंगदाणे जादा
सानू माऊनं मी शेंगदाण्याचं कूट काढून ठेवलं, सानून भस्कन सगळं ते शाबूत ओतलं.
होय.
काय चला इथं चाललाय स्वयंपाक. आणि ना हा शेंगदाणे त्या डब्यात आहेत, ते मोठं मोठं कूट आहे, ते कूटच घे त्या मसाल्याच्या डब्यातलं.
आणि शेंगदाणे. हा.
आणि मी तिला सांगितलं पण नाही, तिने तर भाजी केली आणि असं सानू न सांगताच हे करते ते करते. ये बरं तू, तिला न सांगता तिनं केलं, भाजी केली, त्यानंतर भाकरी पण करून ठेवल्या. मी आलं फक्त कुकर लावले आणि ते लापशी बनवायची आणि मला अजून पूजा वगैरे पण मांडायची आहे. तर तिला न सांगता हे सगळ्या गोष्टी केल्या. का केल्या तू?
काय म्हणजे?
हा मला एक कमेंट आली का काल परवा, तुम्ही सानूला खूपच काम सांगता, खरं आहे काय?
अयो नाही.
मग मी त्यांना रिप्लाय तसाच दिला, म्हटलं आम्ही काम सांगत नाही, ती मनानच करते, तिला नको म्हणलं तरी ती करते, तिला आवडतं करायला. हो ना?
हा.
आत्याच्या तिकडे गेल्यावर नाही का तू एवढा मोठा भाकरी चपात्या केलेल्या, त्या व्हिडिओला कमेंट आल्या, अजून छोटी आहे, लग्न झालं तर करायचंय, आत्ता एवढं का करते? होय का करते?
तेच करते, आवडतं.
हो तिला सांगू सांगायची पण गरज नाही, मनानच करते. तिला नको म्हणलं तरी ती करते. आणि मी पण अशीच होते लग्नाच्या आधी. आत्ता जीवावर येतं ती गोष्ट वेगळी, आधी करावं वाटतं सानू, पण नंतर जीवावर येतं जेव्हा मेन करायचं त्यावेळेस. आणि इथून मागे घरी गरज होती, अश्विनी एकटी होती तर त्यावेळेस ठीक आहे करत होती आणि खूप हेल्प करायची ती अश्विनीला. इव्हन अश्विनीपेक्षा जास्त म्हणलं तरी हीच सगळं करायची. चिकूला पण एवढं सांभाळते की अश्विनीपेक्षा जास्त हिचा लळा आहे त्याला. दुसरी गोष्ट, आता निकिता आली आहे, मग तिला सांगितलंय मी खूप वेळा, जास्त काही काम करू नको, त्या दोघी बघतील, तुझं तुझं बघत जा. तर काय म्हणली मला, मला आता सवयच लागली, मला बसावं वाटत नाही. होय चालेल, चला. आता काय करायचं, काय करू, लापशी करते पण सकाळी खाण्याची तयारी ठेवा, <laughs> थोडीशी शिल्लक राहील, थोडीशीच करते.
मग अजून कमी कर.
हां, पण थोडी थोडीच घेतली का सगळ्यांची एवढी एवढी घेतली. लापशी म्हणजे ते काय म्हणायचं, खीरच म्हणायचं. म्हणजे आमच्या इकडे टेंभुर्णीला खीर म्हणतात, शिरुल्याला लापशी म्हणतात. हे जो भरडा आहे तो डीमार्टमध्ये भेटतो, तो आणलाय. तो आता मस्त तुपात रोस्ट करणार आहे कुकरमध्ये. चला रेसिपी शेअर करते, जो खूप टेस्टी होतो. चला.
हा.
आणि ना मी इथं लापशी घेतली आहे. लापशी म्हणजे तेच भरडा. करू सगळे का बास होईल ना, परत कमी पडली तर एक वेळ सकाळी करू, परत आपण खात नाही. आणि त्यात ना असं भरपूर तूप टाकून ते पहिल्यांदा छान रोस्ट करून घ्यायची आपल्याला तुपामध्ये.
हम्म.
आणि ना आणि ना ह्याचा कलर छान चेंज झालाय, तुपात भाजून घेतलंय छान तर. आणि मी याच्यात दोन तीन मोठे मोठे इलायची क्रश करून टाकली आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करणार. आणि त्यात टाकूयात आपण गरम पाणी. गरम पाणी टाकायचंय आणि बापरे, असं गरम पाणी टाकायचं आपल्याला. आणि याच्या ना दोन ते तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या. याच्यात आता मोठं मोठं शेंगदाण्याचं कूट टाकलंय, ते सगळं शिजल्यानंतर आता हे तिखट टाकणार आणि सगळं मिक्स करून भाजी डन. ठीक आहे. आणि माझे पण याच्यात मी याच्यात दोन तीन शिट्ट्या करणार.
I am a uh, astronaut. They is
They study the planets and the stars.
they study the planet and uh, planet and stars.
The हो, astronauts wear a wear a special outfit called a space suit.
Astronaut wear a space outfit called a space suit.
हा, आता एक एक लाईन पाठ कर. आता ह्या दोन तर तुला जमणार आहेत. आता हे कर,
They study they study the uh, planet and stars.
study the plan. हा, ही एक कर, ती म्हणत राय. हा चल.
मम्मी मारते होय, मम्मी मारते होय.
कोण आहे, कोण आहे?
बरं. ए आत्तू बघ, आत्तू काय म्हणती,
होय, का करते बाय?
कसं हसत आहे.
पप्पाला म्हणतोय या.
बाबा कुठे आहेत? बाबांना मी पाठवणार नाही, इथेच ठेवणार आहे आता बाबांना तुझ्या. आमचे पण आहेत बाबा, आमचे पण आहेत बाबा.
हा.
बाबांना इथेच ठेवणार आहे आता मी, नाही पाठवणार मी बाबांना बाबा आता. हा नाही नाही, चल टाटा बाय बाय. याच्या मी मस्त चार शिट्ट्या काढल्यात आणि ते एकदम छान शिजले. आता मी ना याच्यात टाकणार आहे साखर.
हा, तुम्ही साखर गूळ काही टाकू शकता. मी याच्यात टाकते साखर आणि हा जो विकतचा असतो ना हा भरडा, तो फार लवकर शिजतो. त्यानंतर टाकते ड्रायफ्रूट्स आणि हे थोडा वेळ ती आपल्याला साखरेचं आता साखर याच्यामध्ये जोपर्यंत मिक्स होत नाही तोपर्यंत गॅसवर ठेवायचं आहे आणि साखर विरघळल्यानंतर थोडंसं तूप टाकायचं आणि then आपला जो हा लापशी किंवा तुम्ही काय खीर म्हणाल ती रेडी होईल. मी हे लापशीच्या हिशोबानंच केलेलं आणि साखर पण याच्यात मस्त विरघळली, पण हे थोडंसं मला असं घट्ट झाल्यानंतर बंद करायचं आहे. तर ना हे अजून थोडंसं घट्ट होऊ द्यायचं. त्यानंतर एक दोन चमचे याच्यात तूप टाकायचं आणि गॅस बंद करून टाकायचा. कुकरमध्ये केल्यानं खूप झटपट होते आणि लक्ष द्यायची गरज पडत नाही, कारण कुकरचा शिट्ट्या झाल्या की आपण बंद करू शकतो. तर हा आहे मार्गशीर्षच्या पहिला गुरुवारचा व्हिडिओ. तर ना तुम्ही बोलाल की व्हिडिओ खूप लेट आला, पण काय झालं, माझी थोडीशी तब्येत पण बरी नव्हती, बाकीचे कामं होते. तुम्हाला हळूहळू सगळ्या गोष्टी कळतीलच. हा व्हिडिओ मी आधी पण लावू शकले असते, पण ना सिक्वेन्स असतो व्हिडिओचा की मला बाकीचे स्किप करून आधी हाच पूजेचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत शेअर करायचं जमत नाही, कारण सानू ते आली होती, मग ते व्हिडिओ टाकणं आधी महत्त्वाचं होतं. डायरेक्ट तुम्ही जर सानूला बघितलं असतं तर मग ती कधी आली काय असे प्रश्न येतात. त्याच्यामुळे सिक्वेन्स असतो व्हिडिओचा, त्याच्यामुळे हे व्हिडिओ थोडासा लेट झाला. आता जो दुसरा गुरुवार आहे त्याचा व्हिडिओ उद्या परवाच तुम्हाला येईल, तो काय जास्त लेट होणार नाही. याची मी काळजी घेतली आहे, कारण मध्ये काही जास्त शूट करणं झालं नाही, ते पण तुम्हाला हळूहळू व्हिडिओमध्ये कळेलच का झालं नाही काय. आणि प्रचंड थंडी आहे, आळस येतोय, त्याच्यामुळे <laughs> सगळ्यांनाच आळस येतोय, काय करायचा मूडच राहत नाही. असं वाटतं फक्त मस्त आराम करावा आणि असं गरम ब्लँकेटमध्ये घुसूनच बसावं. तुमच्यासोबत पण असंच होत असेल ना, हे दिवस असेच असतात. एक तर दिवस छोटा असतो, कामाला वेळ पुरत नाही, कारण खूप लवकर अंधार पडतो आणि त्यात आळस खूप येतो आणि थंडी ह्यावर्षी प्रचंड आहे, त्यानंतर काही विचारूच नका. त्याच्यामुळे मी पण थोडीशी सुस्तावली. व्हिडिओ तुम्हाला ह्या मागच्या आठवड्यापासून एक दिवस आड भेटतायत, पण तेच कारण आहे की थोडंसं तब्येत पण बरी नव्हती. ह्या दिवसात मला प्रचंड त्रास होतो सर्दीचा, तर आता ह्या वर्षी तरी जरा असं कमी झालं, नाही तर तुम्ही दोन तीन वर्षापासून बघत असाल हिवाळ्यात माझे व्हिडिओ नाहीच्या बरोबर असतात, आठवड्यात एखाद दुसरा आला तर आला, पण ह्या वर्षी जरासं ठीक आहे. तर चला मी इथे पूजा मांडली आणि आता सानू इथे ना मस्त रांगोळी काढते. ती रांगोळ्या काढायला खूप एक्सपर्ट झाले, मग तिला म्हणलं आता आहेस तू तर काढतो. आणि हो असं होतं ना, मदतीला कोणीतरी असेल की आपण आळस करतो आणि ठीक आहे ना, तिला चान्स दिला, तिची तेवढीच प्रॅक्टिस. तर पूजा अशा प्रकारे मांडून झाली आहे. कशी वाटली पूजा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि पूजा मांडायला ना आज जरासा लेट झाला, कारण ना आज मी किचनची नाही ती कामं काढली, म्हटलं सकाळी जास्त स्वयंपाक नव्हता, तर होऊन जातील म्हणून किचन आवरत बसली. त्यात खूप उशीर झाला, मग थोडा वेळ आराम केला. त्यानंतर उद्या शिवायच्या स्कूलमध्ये ना प्रोग्राम आहे, त्याच्यासाठी त्याला कॉस्ट्यूम आणायचा होता. परत तिकडे गेलो, मग तिकडे थोडासा वेळ, परत आल्यानंतर मग पूजा मांडायची, संध्याकाळचा स्वयंपाक आणि आज ना स्पेशल काहीतरी मेनू बनवायचं होतं, त्याच्यामुळे पण मग परत जास्ती उशीर झाला. आणि मला काय असतं की शांत चित्तानं पूजा करावी, मग भलेही बाकीचं काम करून किती उशीर का होईना, पण नंतर पूजेत एकाग्रता राहते ना, नाही तर मग ते डोक्यात विचार असतात, अरे पटपट उरका पटपट उरका, आपल्याला बाकीची कामं करायची आहेत. मग मला तसं नको असतं, प्रसन्न मनाने <coughs> आणि शांततेत पूजा करायला आवडते. त्याच्यामुळे आधी सगळं आवरून घेतलं, त्यानंतर पूजा केली आणि ते शुभ आला, त्याला ना अशा आरती ओवायला खूप आवडते. तर अशा प्रकारे आम्ही पूजा पण केली आणि आज स्पेशल व्हेज थाळी पण बनवली आहे, ती पण तुम्ही पुढे बघालच. तर सानूसोबत ही माझी पहिलीच पूजा होती. बहिणी बहिणींनी मिळून मस्त पूजा केली. कहाणीत आहे मायलेकीनं पूजा केली, तसं आम्ही बहिणी बहिणीनं पूजा केली. तिलाही उपवास असतो, पण हेच आम्ही ठरवलं होतं की मस्त आम्ही आवरणार, नंतर पूजा ते छान प्रकारे करू. अश्विनीला त्यांना आम्ही असं फोनवर सांगितलं पण हा तुम्ही तर काय नेहमीच्या कपड्यावर केले, आम्ही तर बघा किती छान तयार होऊन पूजा करणार. <laughs> पण जे ठरवतं ते नेहमी होतं असं नाहीच ना. तर तसंच झालं, उशीर झाला, त्याच्यामुळे ना म्हटलं जाऊ दे सानू, आता आपण आहे असं सगळं पूजा वगैरे करू. सानूने खूप जास्ती मदत केली आणि मी येईपर्यंत तिनं दारात पण रांगोळी घातली, त्यानंतर स्वयंपाकाला पण लागली होती. तिनं टोमॅटोची भाजी केली आणि आज ना चपाती बनवली नाही, रात्रीची वेळ होती, मग म्हटलं चला आज भाकरीच बनवूया. पण तसे पप्पांना भाकरी आवडते, दोन टाईम चपाती त्यांना आवडत नाही. साहेबांना तर जास्त काही जेवायचं नव्हतं, त्यांनी फक्त जी लापशी बनवली होती तीच खाल्ली.
मला शिरा दे थोडा.
मस्त पूजा वगैरे झाली आणि आता ना नैवेद्य दाखवते. तर आज मी बनवले भाकरी ज्वारीची, त्यानंतर टोमॅटोची चटणी, कच्च्या टोमॅटोची होती स्पेशली, त्यानंतर वरण भात आणि लापशी. तर मला वरण ना तिखट टाकून करायचं होतं, म्हणजे मसाल्याचं फोडणीचं. तर पण ना प संजयला जेवायचं नव्हतं, मग पप्पांना असं वरण आवडतं, मग परत अशा प्रकारे वरण केलं. आणि टोमॅटोची चटणी तर खूप टेस्टी झाली होती, रेसिपी मी सांगितली आहे, तर नक्की ट्राय करा. आणि कच्च्या टोमॅटोची चटणी जी होती ना ती आंबट गोड मस्त लागते, काहीतरी वेगळी टेस्ट होती. आणि हे मी ना पहिल्यांदा देवाचं ताट रेडी करते. कैरी होती थोडीशी, तर एका त्या साईडमध्ये कैरी पण ठेवली. आणि जी लापशी बनवली होती ना ती फार सुंदर झाली होती, सगळ्यांना खूप आवडली. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा जर केली नसेल तर, आणि करत असाल तर तुम्हाला आवडते का नाही ते पण मला सांगा. तर चला पहिल्यांदा हे ताट जे बनवले ते मी देवाला नैवेद्य दाखवून घेते आणि त्यानंतर आम्ही लगेच जेवायला बसू. आणि हा व्हिडिओ ना इथेच एंड करते. कसा वाटला कमेंटमध्ये सांगा, आवडला असेल तर अर्थातच लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. Bye bye everyone. चला मस्त झाली पूजा, म्हणजे उशीर झाला जरासं पण मस्त झाली. पण काय करणार, कधी कधी होतं असं, पण मनोभावे आणि मनापासून केलं तर देव पण ॲक्सेप्ट करतो. तर चला काय म्हणतात ना, देवाला सगळे भक्त प्रिय असतात. तर चला.